नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं manmalhar marathi चॅनलवर. आज आपण एक धमाल आणि महत्त्वाची माहिती घेऊन आलोय, ती म्हणजे महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana. चला तर मग या योजनेबद्दल उपयुक्त गप्पा मारूया. योजनेचा परिचय. मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana म्हणजे काय, तर महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी एक दमदार योजना. या योजनेत एकवीस ते साठ वर्षाच्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. हे पैसे कशासाठी, तर स्वावलंबनासाठी. आता तुमचं छोटं मोठं स्वप्न साकार करण्याची संधी. या योजनेचे फायदे. आर्थिक मदत. दरमहा पंधराशे रुपये म्हणजे किती, महिना अखेरीस थोडीशी बचत. इतकी रक्कम तुम्हाला आर्थिक मदत म्हणून मिळणार आहे. त्याबरोबरच मोफत एल पी जी सिलेंडर. दरवर्षी तीन मोफत सिलेंडर मिळतील, म्हणजे स्वयंपाकाचा खर्च कमी. शैक्षणिक फी माफी. ओबीसी आणि ई डब्ल्यू एस श्रेणीतील अंदाजे दोन लाख मुलींच्या महाविद्यालयाची फी माफ करण्यात येईल. या योजनेसाठी लागणारी पात्रता. महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी. त्याबरोबरच महिलेचे वय हे वीस ते साठ वर्षाच्या आत असावे. महिलेची आर्थिक स्थिती ही वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असावे. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक, पत्त्याचा पुरावा, जात प्रमाणपत्र, शाळा किंवा college marksheet, ration card, mobile number. अर्ज कसा करावा? या योजनेसाठीचा अर्ज दोन पद्धतीने करता येतो. एक ऑनलाईन अर्ज आणि एक ऑफलाईन अर्ज. जर ऑनलाईन अर्ज करायचा नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज करा. ऑफलाईन अर्ज. जर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयातून अर्जाचा फॉर्म घेऊन तो त्या ठिकाणी भरून जमा करावा. अर्जाची शेवटची तारीख. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. योजनेचा निष्कर्ष. मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी एक उत्तम संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला मनमल्हार मराठीला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत.